यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ वाशिम एक पूर्ण लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यासोबत हिंगोली उमरखेड आणि तसेच चंद्रपूरचे लोकसभा मतदारसंघाचे आर्णी आणि वणी असे दोन असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी पण आपल्या जिल्ह्यामध्ये आहे आचारसंहिताच्या कोणतेही उल्लंघन होऊ नये याच्यासाठी आपले इंटर डिस्ट्रिक्ट बॉर्डर इंटर स्टेट बॉर्डर सर्व ठिकाणी चेकपोस्ट लावण्यात आलेला आहे त्या ठिकाणी प्रत्येक टीममध्ये एक एक्झिक्युटिव्ह एक मॅजिस्ट्रेट त्यांच्यासोबत दोन ते तीन पोलीस कर्मचारी आणि ज्या ठिकाणी एक्साइज डिपार्टमेंट किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटचे ऑफिसर लागणार आहेत ते सर्व ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे असं जिल्ह्यामध्ये आपण चोवीस चेकपोस्ट आपण वेगवेगळ्या ठिकाणी अपॉइंट केलेले आहे त्याच्यासोबत प्रत्येक असेम्बली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये आपण फिरते पथक तीन ते चार फिरते पथक प्रत्येक असेंब्ली सेगमेंटमध्ये पण अपॉइंट केलेलं आहे ज्या ठिकाणी कोणती आचारसंहिता उल्लंघन वगैरेची तक्रार येत आहे त्यासाठी व्हिडिओग्राफी आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी व्हिडिओ सर्वेलन्स टीम ही पण अपॉइंट केलेली आहे तसेच निवडणूकमध्ये लागणारा खर्च कॅन्डिडेटचा असेल किंवा दुसऱ्या लोकांचा असेल त्याच्यासाठी सुद्धा व्हिडिओ गेमिंग टीम आणि अकाउंटिंग टीम आपण प्रत्येक ठिकाणी ठेवलेली आहे प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचे कोणते ऑर्गनायझेशन त्यांना करायचे असेल कोणते मिरवणूक रॅली कोणते कार्यक्रमाची परवानगी घ्यायची असेल तर त्यासाठी कलेक्टर ऑफिसला तसेच असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीला ए आर ओ लेवललासुद्धा एक एकल खुड खिडकीची आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि ऑनलाईन सुविधा पोर्टलमार्फतसुद्धा ते त्याच्यासाठी अर्ज करू शकतात तसेच नागरिकांना जर आचारसंहिता उल्लंघनची कोणती तक्रार करायची असेल तर त्यासाठी सी विजिल म्हणून एक ॲप आहे त्याच्यामध्ये ते तक्रार नोंदू शकतात फोटो किंवा व्हिडिओ काढून आम्ही शंभर मिनिटाच्या आत त्याच्यावर एफ एस टी कीर्तिपथक वगैरे पाठवून त्याच्यावर कारवाई करत आहोत